उद्धव ठाकरेंनी महापत्रकार परिषद घेत नार्वेकरांच्या निकालाची चिडफाट केली ठाकरेंच्या पत्रकार परिषदेत नार्वेकरांचे पत्रकार परिषद घेत उत्तर दिले अनिल परब यांनी निवडणूक आयोगाला दिलेले पत्र दाखवलं नार्वेकरांनी ते पत्र देखील या वेळेला वाचत झोडपून लावले ला आहे ज्या पत्राचा तुम्ही उल्लेख करत आहात त्यात संविधानाविषयी काही एक लिहिलेलं नाहीये सर्वप्रथम त्यांनी दोन हजार तेराच्या घटनादुरुस्तीचा उल्लेख केला मला वाटतं काही व्हिडिओजही दाखवले दोन हजार तेरामध्ये जेव्हा मी शिवसेनेत होतो त्यावेळेला त्या, त्या मिटिंगसाठी उपस्थित होतो वगैरे आता तो कुठचा नेमका व्हिडिओ आहे काय आहे हे काय मी शहानिशा केलेली नाही आहे परंतु राहुल नार्वेकर एक कार्यकर्ता म्हणून तुम्ही दिलेलं वर शिक्कामोर्तब करायचे अधिकार नाही आहेत आणि मी जरी शिक्कामोर्तब केला तेव्हा तर ते काय ग्राह्य आणि योग्य आहे याचा अर्थ तो ठरत नाही आणि नंबर दोन ज्या पत्राचा तुम्ही उल्लेख करत आहात त्यात संविधानाविषयी काही एक लिहिलेलं नाहीये ते पत्रही मी तुम्हाला वाचून दाखवतो शिवसेनेनी इलेक्शन कमिशनला आहे असं ते म्हणतात आणि त्याच्यावर इलेक्शन कमिशनचा स्टॅम्प आहे असं ते म्हणतात त्या पत्रात काय उल्लेख केलाय बघा त्या पत्रात असं लिहिलंय टू द चीफ इलेक्शन कमिशनर इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया निर्वाचन सदन अशोका रोड नवी दिल्ली रिस्पेक्टेड सर Shiv Sena Party Office Bearers election program notice was declared on 17 December 2012 by election officer Sri Bhaira Krishna Joshi, Advocate High Court, Mumbai. Application stroke nomination forms were invited for the post of Shiv Sena Paksha Pramukh, National Executive, Shiv Sena leaders and deputy leaders. The last date of receiving the nomination was up to 3 pm on 12 January 2013. There was one nomination. Form received for the post of Shiv Sena Paksha Pramukh, 9 forms were received for the post of Shiv Sena leaders, and total 21 forms were received for the post of deputy leaders. All these forms were, scrut were scrutinized on 15 Jan 2013 as stipulated in election notice and were found to be in order and declared valid by the election officer. Election to the above post were held on 23 January 2013 at Shiv Sena Bhavan Dadar, Mumbai. As per the program declared, we the election notice. All the candidates were declared elected unopposed, as the number of forms that were received equaled the number of posts. The election results were declared by the election officer in the presence of the representative members. Elections were held in free and fair atmosphere as per the democratic principles and guidelines set up by election commission of India. We submit herewith, we submit herewith the election results declared by the election officer. After the election procedure was completed, Shiv Sena Paksha Pramukh Shri Uddhavji Thackeray co-opted six deputy leaders and his absolute discretionary powers conferred upon him as per the Shiv Sena Constitution, Article 9A. The list of six co-opted deputy leaders is also attached with for your record. Also, please find copies attached of the election procedure and results declared by election officer श्री बाळकृष्ण जोशी ॲडव्होकेट हायकोर्ट मुंबई त्या हे त्यांचं पहिलं पत्र आणि इलेक्शनचा रिझल्ट जाहीर केला त्याची कॉपी त्यांनी एनक्लोज केली आहे या पत्रात दोन हजार तेरामध्ये त्यांनी कुठेही इलेक्शन कमिशनला या घटनेत दुरुस्ती झाली आहे किंवा घटनेत झालेल्या दुरुस्तीची कॉपी आम्ही तुम्हाला देत आहोत हे कुठेही उल्लेख नाही आहे ह्याच्यात केवळ इलेक्शनचा जो रिझल्ट आहे तो त्यांनी इलेक्शन कमिशनला कळवायचं काम केलंय सर्वप्रथम म्हणजे हा पुरावा झाला की त्यांनी जे सातत्याने बोलत आहेत की आम्ही इलेक्शन कमिशनला कॉपी दिली कॉपी दिली त्याचं कुठेही अक्नॉलेजमेंट त्यांच्याकडे नाहीये त्यांच्याकडे जे अक्नॉलेजमेंट आहे ते केवळ निवडणूक जी संघटनात्मक झाली त्याचा रिझल्ट डिक्लेअर जो त्यांनी केला त्याची माहिती त्यांनी इलेक्शन कमिशनला पोहोचवली आहे घटनेत दुरुस्ती झाली ती दुरुस्ती